हॅलो मैत्रिणींनो, सर्वांना ओम साईराम. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जे आता डिझाईन दिसत आहे समोर बाहीची, ती आपल्याला डिझाईन शिकायची आहे. म्हणजे एकदम सुरुवातीपासून पेपर कटिंग करून त्यानंतर टिचिंग करायची आहे आणि खूप सुंदर असा लुक आलेला आहे स्लीवला. तर खूप जणींना असं अवघड वाटतं स्लीव डिझाईन, त्याच्यामुळे खूप जणी ही डिझाईन शिवायला खूप असं मागे पडतात. तर मैत्रिणींनो, खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही डिझाईन शिकवणार आहे, तर व्हिडिओ कंप्लीट बघा तरच तुम्हाला ही डिझाईन शिकता येईल एकदम सोप्या पद्धतीने. चला तर सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर काय करायचं आहे आपल्याला, जे आपण साधी बाही कटिंग करतो 10 + 1 इंच म्हणजे फुल स्लीव काढतो, त्या पद्धतीने आपल्याला काय करायचं, एक साधी बाही काढून घ्यायची आहे. म्हणजे बघा 10 आणि त्यामध्ये 1 इंच आपलं शिलाई मार्जिन आहे. त्याच्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, छातीचा चौथा. आता कटोरी ब्लाऊजची बाही आहे त्याच्यामुळे काय करायचं आहे, 42 छातीची स्लीव डिझाईन आहे, त्याच्यामुळे आपल्याला इथं छातीचा चौथा 10.5 घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला बाहीची घडी जी आहे ती आपल्याला 10.5 घ्यायची आहे आणि हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. जसं आपण रेग्युलरच्या ब्लाऊजला साधी बाही कटिंग करतो त्याच पद्धतीने आपल्याला इथं ही बाही काढायची आहे आणि आपल्याला इथं फक्त मागील आकार द्यायचा आहे. जो पुढचा आकार देत असतो आपण तो आपल्याला नंतर द्यायचा आहे कापडावरती. तर एकदम सुरुवातीपासून मी तुम्हाला दाखवते मैत्रिणींनो. तर बघा आता 10 इंच आपली बाही उंची आहे, त्यामुळे आपल्याला कॅप हाईट टाकायची आहे 3.5 इंचावरती आणि 3.5 इंचापासून आतमध्ये आपल्याला 1 इंच घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथं पण 1 इंच घ्यायचं आहे आणि आपल्याला ही तिरकी लाईन मारून घ्यायची आहे. आता तिरक्या लाईनचं काय करायचं आहे, आपल्याला सेंटर काढायचं आहे आणि सेंटरपासून वरच्या बाजूला अर्धा इंचावरती एक खूण करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर इथे आपला दंडघेर म्हणजे बाहेर रुंदी तुमची जेवढी असेल तेवढी, त्याच्यामध्ये 2 इंच एक्स्ट्रा ठेवायचं आहे. 1.5 इंच ठेवत असाल तर 1.5 इंच ठेवू शकता. तर आता बघा ही तिरकी लाईन मारून घेतली आणि आता जो आपण पाठीमागे बाहीचा आकार देतो, पाठीमागील मुंड्याचा बाहीचा, तो आकार आपल्याला इथं द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ही पेपर कटिंगवरती अगोदर ही बाही काढून घ्यायची आहे. आता आपण ही कटिंग करून घेऊया. तर बघा कटिंग पण खूप सोपं आहे, अजिबात अवघड नाहीये. आता ह्याच बाहीवरून काय करायचं आपल्याला फुल बाही काढायची, म्हणजे जी डिझाईनची बाही ती काढायची आहे. तर बघा अशा पद्धतीने दोन्ही बाजूचा आकार जो आहे तो सेम आहे. आता मी घेतलेला आहे अस्तर. अस्तरची उंची म्हणजे आपल्याला अस्तर थोडं जास्तच लागणार आहे, कपडा उंचीमध्ये आपल्याला 5 इंच वाढवायचे आहे, त्याच्यामुळे कपडा हा थोडा आपल्याला जास्त लागेल. तर मी डबल बाही काढणार, त्यामुळे अशा पद्धतीने मी घडी घालून घेतली. आता जी आपली बाही आलेली होती बरोबर आकारामध्ये, तीच बाही आपल्याला इथं आखून घ्यायची आहे. जशी बाहीची घडी आहे तशीच आपण इथं आखून घेतली आहे आणि फक्त मागचा मुंडा आणि हा जो क्रॉस आकार आहे तो पण आपण इथं आखून घेतलाय. आता आपला छातीचा चौथा म्हणजे किती होता, 10.5 इंच, तेच आपल्याला इथं वरती टाकून घ्यायचंय. आता इथं थोडंसं दिसत नाहीये आणि जे वरती 10.5 इंच म्हणजे आपली घडी आलेली होती बरोबर साध्या बाहीची, तीच मी वरती बॉक्समध्ये आखून घेतली. आता खालच्या साईडला क्रॉस आहे 1.5 इंच, ते मी नंतर तुम्हाला कटिंग करून दाखवते. आता थोडासा कपडा खाली घेते म्हणजे तुम्हाला दिसेल. तर बघू शकता इथं आपला छातीचा चौथा 10.5 आहे बरोबर, आणि आपली साधी बाही हे बघा ही साधी बाही आणि वरती आपल्याला काय करायचंय 5 इंच उंची जास्त घ्यायची ह्या डिझाईनसाठी आणि असं आहे आपलं 10.5 बरोबर, म्हणजे घडी आपली. तर काय करायचंय इथं आपल्याला सेंटर काढायचा एक 10.5चा सेंटर, आणि तसंच आपल्याला इथं पण आपल्याला काय करायचं एक सेंटर काढून घ्यायचा इथं पण, हे बघा इथं. आणि हा जे दोन्ही सेंटर आहेत त्याचा आपल्याला परत एकदा सेंटर काढायचा आहे, लाईन मारून उभी लाईन मारली आणि परत त्याचा पण सेंटर काढून घेतला. आता हा सेंटर का काढला माहिती तुम्हाला, तर इथं तुम्हाला काय होणार आहे आकार द्यायला सोपं जाणार आहे, म्हणून अशा पद्धतीने सेंटर काढून घ्यायचे आणि मग काय करायचंय हा आकार द्यायचा आहे. आता हा असं समजायचं नाही की हा फक्त मागीलच आहे, तर आणखीन आपल्याला पुढे जो पुढचा आकार आहे तो द्यायचा आहे. आता हे जरा क्रॉस होतं आपलं, ते आपण अगोदर कटिंग केलं नव्हतं, ते मी तुम्हाला इथं कटिंग करून दाखवलं आणि वरती जे 5 इंचापर्यंत आकार दिला होता ते कटिंग केलं. आता आपली बाही जी आहे अस्तरची ती रेडी झालेली. आता इथून पुढे आपली उंची जास्त आहे बरोबर, तर तिथे एक कट मारून घेतला, हे बघा दोन्ही साईडला. आणि आता आपल्याला काय करायचंय मेन कपडा घ्यायचा आहे. आता मेन कपड्यावरती आपल्याला इथं दोन बाही काढायच्या असतात दोन्ही साईडच्या बरोबर. तर जसं आहे तशी आपल्याला ही अस्तरची बाही कापडावरती ठेवून घ्यायची आणि साईडचं एक्स्ट्राचं कटिंग करून घ्यायचंय. आता थोडं थोडं साईडनी ठेवलंय मी आणि बाकीचं कापून टाकले, ठीक आहे. आता यातली कोणती पण एक घेते मी आणि जसं आपण साधी बाही शिवतो त्या पद्धतीने सगळीकडून हे अस्तर काय करायचं आपल्याला शिवून घ्यायचंय. म्हणजे सरळ बाजूवरती ठेवायचं, शिलाई मारून घ्यायची अर्धा इंच बॉटम कडून, त्याच्यानंतर दाब शिलाई आणि सर्व जे अस्तरची बाही आहे ती आपल्याला उलट्या बाजूला टाकून ही बाही आपल्याला काय करायचंय तयार करून घ्यायची आहे. तर पूर्णपणे आपली शिलाई झालेली इथं, म्हणजे हे बघा सगळीकडून अस्तर जोडून झालं आणि साईडचं जे आहे ते थोडं थोडं कटिंग करून घेतलं. इथं आपले सेंटर आले होते बरोबर, जिथं आपण कट मारले होते तिथं, आणि इथून जी आडवी लाईन आहे तिथून उंची आपली जास्त आहे 5 इंच, तिथं आपण कट मारलेले आहेतच, पण तरी पण आपल्याला काय करायचं आहे आणखीन आपल्याला ओळखू येण्यासाठी आणखीन थोडीशी इथं कट मारायची आणि बाहीचा सेंटर आहे तिथं पण कट मारायचा, ठीक आहे. आता हे 3 कट मारलेत आपण बरोबर. आणि जी उंचीपासून जास्त उंची होती आपली, साधे बाही होती आपली, तिथून पुढे 5 इंच उंची, हे बघा इथं चॉकने आखून दाखवते मी. इथं आपल्याला काय करायचं आहे प्लेट घ्यायच्या म्हणजे चुन्या घ्यायच्या आहेत. आता चुन्याचे जे तोंड आहे ते आपल्याला कटकडे ठेवायचे, जे आपण चॉकने आखलं ना त्याच्याकडे चुन्याचे तोंड ठेवायचे. आणि आता आपण इथं 5 इंच उंची जास्त घेतली बरोबर, तर आपल्याला इथं काय करायचं 5 प्लेट घ्यायच्या आहेत. आणि जर तुम्ही इथं कपडा कमी असेल तुमच्याकडे तर तुम्ही 3-4 इथं उंची वाढवू शकता, त्यानुसार तुम्ही इथं प्लेट घेऊ शकता. आता इथं मी 5 इंच उंची जास्त घेतली, 5 इंच उंची भरपूर होते मैत्रिणींनो, 3 ते 4 इंच तुम्ही बाही उंचीमध्ये वाढवली ना तर हे छान होतं, म्हणजे जी बाहीची डिझाईन आहे ती खूप सुंदर दिसते. तर बघा मी 5 प्लेट इथं घेतलेले आहेत आणि जे चॉकने आखून दाखवलं होतं तिकडेच आपण काय केले प्लेटचे तोंड ठेवलेत. म्हणजे आता ह्या बाजूला दाखवते मी तुम्हाला बघा. आता ह्या साईडला पण आपल्याला काय करायचंय, जिकडे आपलं चॉकने आखलेलं आहे तिकडेच आपल्याला हे तोंड ठेवायचे आपल्याला हे चुन्याचे. हे तर बघा ही झाली पहिलं आणि असंच आपल्याला हे टिचिंग करायचंय. तर ही झाली आपली पहिली प्लेट म्हणजे पहिली चुनी. तर आता इथं दुसरी घ्यायची आणखीन एक, त्याच्यानंतर आणखीन एक, अजून एक, आता झाल्या 4 आपल्या आणि आणखीन एक म्हणजे 5. तर आपण 5 इंच उंची जास्त घेतली ना तर 5च प्लेट घ्यायच्या, 4 इंच घेतले तर 4 प्लेट घेऊ शकता तुम्ही. तर 5 खूप होतं मैत्रिणींनो, कपडा कमी असतो भरपूर जणींकडे, तर तुम्ही इथं 3 ते 4 सुद्धा प्लेट्स घेऊ शकता. म्हणजे इंचमध्ये जेवढं वाढवाल तेवढे तुम्ही प्लेट टाकायच्या, ठीक आहे. तर बघा अशा पद्धतीने आपली ही बाही आपोआप तयार होते. आणि इथं जे आपला कट आहे तिथून काय करायचं, पुढचा जो मुंड्याचा आकार आपण कशा पद्धतीने देतो तसंच इथं काय करायचं, नॉर्मल असा आकार द्यायचा चॉकनी आणि ते कटिंग करून घ्यायचं. म्हणजे आपल्याला हे ना पुढच्या साईडला जोडायला सोपं जाईल, ठीक आहे. तर बघा अशा पद्धतीने आपला हा पुढचा मुंड्याचा आकार आलेला आहे. आता आपण ही बाही जोडायला घेऊया. तर बघा जो खोलगट आकार आहे तो आपल्याला पुढे जोडायचा आहे, बरोबर. तर सर्वात आधी काय करायचं, आपल्याला जो सेंटर आहे बाहीचा तो सेंटर दिसत असेल तर ठीक, नसेल दिसत आणखीन थोडंसं कट करून घ्या आणि बरोबर शोल्डरवरती ठेवून घ्या. आणि त्याच्यानंतर काय करायचं, चेक करायचं तुम्ही अर्धी बाजू अगोदर परफेक्ट बसते का आणि नंतर अर्धी नसेल बसत तर अगोदर अर्धी जोडून घ्या. आता मी जसं तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दाखवते त्या पद्धतीने. आता मी काय केलं, इथं अर्धी बाही जोडली शोल्डरपासून पुढे, कारण माहिती का इथं माझं आहे ना अर्धा इंच थोडंसं बाही जोडायला कमी पडली, अर्धा इंच नाही म्हणता येणार, थोडंसंच कमी पडले. पण मी काय केलेलं आहे दोन्ही साईडला तेवढंच सोडलंय, त्याच्यामुळे ते कटिंग करून टाकता येतं. तर बघा ह्या साईडला पण अर्धा इंच थोडं जास्त, कारण मी हे चेक केलं होतं आणि मग मला समजलं की इथं आपली बाही थोडीशी कमी पडणार जोडायला, म्हणून दोन्हीकडे थोडं थोडं अंतर सोडलं आणि बाही जोडली. आणि फक्त काय करायचं लक्षात घ्यायचं, जो आपला बाहीचा सेंटर आहे ना तो बरोबर शोल्डरच्या शिलाईवरती आला पाहिजे. तर दोन्ही साईडने मी अर्धा अर्धा जोडून घेतलं आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती सगळीकडून एक शिलाई मारून घेतली. तर एकदम सोपे आहे, नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की जमेल मैत्रिणींनो, अवघड असं काहीच नाहीये. हा, तर आता काय करायचंय बघा, आपल्याला सरळ बाजूने शिलाई मारून घ्यायची आहे आणि जे थोडंसं एक्स्ट्रा कपडा होता तो पण कशा पद्धतीने मी ॲडजस्ट करते तुम्ही हा बघतच असाल व्हिडिओमध्ये. आता अगोदर मी काय करणार आहे, हे सगळं व्यवस्थित धरणार आहे असं हे बघा, आणि कडेने शिलाई मारून घेते. आता इथं थोडं थोडं जास्त आहे बरोबर, तर ते आपल्याला नंतर कटिंग करून टाकायचं. असं टिचिंग करताना थोडंफार मध्ये मध्ये येत असतं, ते आपल्याला नंतर सरळ करून घ्यायचं. तर बघा इथं मी कटिंग केलं, ठीक आहे, आणि सरळ लाईन मारून घेतली सरळ बाजूने. आता उलटं केलेलं मी, आणि उलटं केल्याच्या नंतर काय केलंय, कडन एक शिलाई मारायची आहे. आता ही आपली फिटिंगची शिलाई आहे, मेन शिलाई. आता ही कडनी शिलाई मारून घेते, एकदम कडनी मारायची. आणि इथून पुढे आपल्याला काय करायचं, फिटिंगचं माप टाकून फिटिंगची शिलाई मारून घ्यायची. खूप सोपं आहे मैत्रिणींनो, नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की जमेल. नसेल समजलं तर व्हिडिओ नंतर रिपीट बघा, नक्की समजून जाईल आणि तुम्ही ही जी डिझाईन आहे तुम्ही ती नक्की कराल असं मला वाटतं. तर बघा कमरेचा चौथा माप टाकलं, त्यानंतर छातीचा चौथा आणि जेवढा आपला दंडघेर म्हणजे बाहेरून आहे तेवढं, हे तिन्ही पॉईंट आपल्याला काय करायचे जुळून घ्यायचे आणि यावरती फिटिंगची शिलाई मारून घ्यायची.
तर अशा पद्धतीने आपली फिटिंग सुद्धा होत आलेली आहे. आता आतमध्ये एक दोन शिलाई आपण मारून घ्यायचे असतात. आणि ही जी आता मी तुम्हाला फिटिंग सांगितली, नंतरचे अगोदर सरळ बाजूनी कडने शिलाई मारली, नंतर आतल्या बाजूने, अशा पद्धतीने जर तुम्ही फिटिंग केली तर ब्लाऊज खूप उलट्या बाजूने सुद्धा फिनिशिंग मस्त दिसते आणि खूप सुंदर असा लुक येतो ब्लाऊजला. तर बघितलं असेल तुम्ही व्हिडिओमध्ये, खूप सुंदर आणि एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ब्लाऊजची जी आता ट्रेंडिंगवरती स्लीव डिझाईन चालू आहे ती दाखवलेली आहे. आणि आता ब्लाऊजचा पूर्ण लुक तयार झालेला आहे, तुम्ही बघत असाल खूप सुंदर अशी आपली ही स्लीव्ज तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. चला भेटू मग लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय, काळजी घ्या सर्वांनी.